नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. पाय गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न आहे. संपूर्ण प्रश्न मित्रांनो या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहेत ते म्हणजे पोलीस भरतीला. पहा, नम्रता ही उमापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे व उमा ही सीमापेक्षा 3 वर्षांनी लहान आहे. जर सीमाचे वय 30 वर्ष असेल, सीमाचे वय 30 वर्ष असल्यास नम्रताचे वय किती? आता पहा मित्रांनो, आपल्याला 4 ऑप्शनसुद्धा दिलेले आहेत आणि हा जो काही प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सर्वप्रथम तर काय करूयात मित्रांनो, नम्रता ही झाली मित्रांनो आपली नम्रता, नम्रता. त्याच्यानंतर दुसरी मुलगी कोणती दिली आहे? दुसरी मुलगी दिलेली आहे मित्रांनो नम्रता, उमा, उमा आणि त्याच्यानंतर आपल्याला काय दिली? सीमा, सीमा. आता जे काही मित्रांनो सीमा हे नाव आहे हे आपण या ठिकाणी असं लिहूयात, सीमा. ही झाली मित्रांनो आपली सीमा. आता काय म्हणते या ठिकाणी पहा, सीमाचे वय 30 वर्षे आहे. सीमाचं वय किती दिलेलं आहे मित्रांनो? सीमाचं वय आहे 30 वर्षे. गणितामध्ये जी माहिती दिली आहे त्याच माहितीनुसार आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. सीमाचं वय या ठिकाणी आपल्याला 30 वर्षे दिलेले आहे. मग काय म्हणते पहा, नम्रता ही उमापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, उमा ही सीमापेक्षा 3 वर्षांनी लहान आहे. उमा कोणापेक्षा लहान आहे? सीमापेक्षा. किती वर्षांनी? 3 वर्षांनी लहान आहे. याचा अर्थ उमाचं वय किती असणार या ठिकाणी? जर सीमाचं वय 30 वर्षे असेल, सीमापेक्षा उमा ही 3 वर्षांनी लहान असेल, याचा अर्थ उमाचं वय या ठिकाणी आलं 27 वर्ष. या ठिकाणी काय म्हणते, नम्रता ही उमापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. मग नम्रता ही उमापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, 5 वर्षांनी लहान आहे, याचा अर्थ 27 मायनस 5 जर केले तर किती येतं मित्रांनो? 22, 22 वर्षे. याचाच अर्थ नम्रताचं वय 22 वर्षे, उमाचं वय 27 वर्षे, सीमाचं वय 30 वर्षे. मग या ठिकाणी आपल्याला विचारलं का असे असल्यास नम्रताचे वय किती? तर नम्रताचं वय किती आहे? 22 वर्षे. म्हणजे 22 कितीमध्ये दिले पहा, ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा गोंधळात टाकणार आहे, परंतु अतिशय सोपा असा प्रश्न आहे. त्यामुळे हे प्रश्न मित्रांनो आपले परीक्षेला चुकले नाही पाहिजे, त्यामुळे आपला सराव असणे हे खूप गरजेचं असणार आहे. आता आपण पाहूयात मित्रांनो पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पहा आपल्याला काय विचारलेला आहे. पुढचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे की सानिका व मोनिका. आता पहा या ठिकाणी आपल्याला पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. पुढचा सुद्धा प्रश्न काय आहे पहा या ठिकाणी सानिका, या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे मित्रांनो, सानिका मोनिका यांच्या वयाची बेरीज 30 वर्षे आहे. सानिका ही मोनिकापेक्षा दुप्पट वयाची आहे, तर सानिकाचे वय किती? आता कोण कोणाच्या दुप्पट आहे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी पहा काय दिले आपल्याला, सानिका, सा नी का आणि काय दिले आपल्याला मोनिका. दुसरी कोण आहे आपली? मोनिका.
मोनिका. सानिका आणि मोनिका नावाच्या दोन मुली आहेत. आता या ठिकाणी काय म्हणते बा, दोघींच्या वयाची बेरीज किती आहे? 30 वर्ष आहे. बेरीज 30 वर्ष आहे, पण कोण कोणापेक्षा किती मोठं आहे हे खूप महत्त्वाचे. पहा, सानिका ही मोनिकापेक्षा दुप्पट वयाचे. याचाच अर्थ मोनिकाचं वय या ठिकाणी जर आपण जर एक्स जर ठेवलं तर सानिकाचं वय 2x असणार, कारण की सानिका ही मोनिकापेक्षा दुप्पट वयाचे. ठीक आहे, हे तुम्हाला कळायला पाहिजे. मग दुप्पट वयाचे याचा अर्थ या दोघांच्या वयाची बेरीज 30 वर्ष आहे. ठीक आहे, 30 वर्ष म्हणजे सानिकाचं वय 2x, मोनिकाचं वय x, हे या ठिकाणी आपल्याला दिलेल्या माहितीवरून आपल्याला समजलं. मग काय करायचं, आता दोघांच्या वयाची बेरीज दिली, याचा अर्थ 2x आणि x किती झाला 3x. या दोघांची जर बेरीज जर केली तर ती किती झाली 3x. आता 3x झाल्याच्या नंतर हे जे काही 3 आहेत मित्रांनो, हे 3 इकडं गुणाकारामध्ये आहेत, इकडे गेल्याच्या नंतर भागाकारामध्ये जातील. भागाकारामध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो काय होईल, 3 10 30, बाकीचा गेला 10चा. आता आपल्याला काय विचारलं तर सानिकाचे वय किती. मग सानिकाचं वय किती आहे मित्रांनो, या ठिकाणी आलं आपलं x बरोबर 10 आलं. x बरोबर 10 आहे, हे 2 हे गुणाकारामध्ये आहेत, म्हणजे एक्सची किंमत आता पहा हे 2 आणि एक्सची किंमत किती आहे मित्रांनो 10 आहे. एक्सची किंमत किती आहे 10 आहे. याचा अर्थ सानिकाचं वय या ठिकाणी झालं 20 वर्षे आणि मोनिकाचं वय या ठिकाणी झालं 10 वर्ष. दोघांच्या वयाची बेरीज 30 वर्षे आणि सानिकाचं वय हे मोनिकाच्या वयाच्या दुप्पट आलं, म्हणजे 10ची दुप्पट 20 झालं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी बरोबर असणार आहे. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. म्हणजे ज्या ठिकाणी सानिकाचं वय 20 वर्ष, ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. आता आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूयात. पुढचा प्रश्न पहा आपल्याला काय विचारलेला आहे. पुढचा प्रश्न सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न पहा या ठिकाणी आपल्याला काय विचारलं आहे, हा अतिशय महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे. या ठिकाणी पहा आपल्याला काय विचारलं आहे, शुभम व रवी, शुभम आणि रवी यांच्या वयाचे गुणोत्तर 2 जसे 3 आहे. शुभम आणि रवी यांच्या वयाचे गुणोत्तर 2 जसे 3 आहे व त्यांच्या वयाची बेरीज 35 वर्षे असेल तर शुभमचे आजचे वय किती. आता पहा आपण काय करूया, सर्वप्रथम शुभम लिहून घेऊयात. शुभम हा झाला शुभम आणि काय या ठिकाणी रवी, शुभम आणि रवी यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, 2 जसे 3 आहे. म्हणजेच याचा अर्थ शुभमचं वय या ठिकाणी 2, रवीचं वय या ठिकाणी 3. ठीक आहे, मग यांच्या वयाची बेरीज दिले, बेरीज दिले याचा अर्थ इथं आपण बेरीज करूया. गुणोत्तराची बेरीज, बेरीज किती दिले, गुणोत्तराची दिलेली आहे 35. गुणोत्तराची बेरीज किती 35 दिली. मग काय करूया, ते बेरीज दिली म्हणून या गुणोत्तराची आपण बेरीज करूयात. 3 आणि 2 किती होतात मित्रांनो 5.
गुणोत्तराची केली बेरीज. का केली? या ठिकाणी गुणोत्तराची आपल्याला बेरीज सांगितली, दोघांच्या वयाची बेरीज आहे, गुणोत्तराची बेरीज केली. आता बेरीज केल्याच्या नंतर हे जे काय 5 आले, याची जी काही बेरीज आली या बेरजेने याला भागून घ्यायचं आहे. याला जर आपण जर भाग जर दिला तर भाग कितचा जाणार मित्रांनो? 5 7 35, कितचा भाग गेला मित्रांनो? 7चा भाग गेला. 7चा भाग गेल्याच्या नंतर आपल्याला काय विचारलं? शुभमचं वय किती? मग शुभमच्या वयाचं गुणोत्तर किती आहे मित्रांनो? या ठिकाणी 2 आहे. मग या 7नं आपण 2 गुणून घेऊयात, बे साती 14, याचाच अर्थ शुभमचं वय आलं या ठिकाणी 14 वर्ष. ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. जर आपल्याला विचारलं असतं रवीचं वय किती, तर मित्रांनो रवीचं वयाचं गुणोत्तर किती आहे? 3 आहे. म्हणून या 7नं आपण काय करूया, 3नं गुणून घेऊया. 3नं गुणल्याच्या नंतर काय येणार मित्रांनो आपलं? 7 त्रिक 21, किती येणार मित्रांनो? 21. आणि या ठिकाणी पहा म्हणजे रवीचं वय आलं या ठिकाणी 21 वर्ष, शुभमचं वय आलं या ठिकाणी 14 वर्ष. दोघांच्या वयाची बेरीज गणितामध्ये दिलेली आहे 35. मग दोघांच्या वयाची जर आपण जर बेरीज जर केली तर ती सुद्धा येते मित्रांनो 35. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. आणि आपल्याला विचारलं शुभमचं वय, म्हणजे शुभमचं वय या ठिकाणी 14 वर्ष. आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. मित्रांनो अशा स्वरूपाचे नवीन नवीन गणित पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजेच 12,500 पदाची पोलीस भरती या ठिकाणी होणार आहे. यामुळे जर मित्रांनो ह्या भरतीसाठी जर तुम्ही तयारी करत असाल आणि जर तुम्हाला वाटत असेल गणित बुद्धिमत्ता या विषयावर आपले वीक आहेत किंवा या विषयामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे मार्क यावेत, तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी आपली जी बॅच आहे मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्तेची ही फक्त 299 रुपयामध्ये मित्रांनो ही ऑफरमध्ये या ठिकाणी ठेवलेली बॅच आहे. मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्तेचे संपूर्ण रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. ही जर बॅच तुम्हाला परचेस करायची असेल तर मित्रांनो 79 77 09 27 आणि 14 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. किंवा मित्रांनो जर तुम्ही TCS या परीक्षेची जर तयारी करत असाल, म्हणजे TCS आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व परीक्षेची ज्या परीक्षा TCS घेणार आहे त्याची जर तुम्ही तयारी करत असाल तर मित्रांनो आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि त्याची जर तुम्हाला PDF हवे असतील तर त्यासुद्धा याच नंबरवर तुम्ही मला कॉल करा, त्यासुद्धा PDF तुम्हाला मिळून जातील. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. अशी तुमची साथ मला जर राहिली तर नक्कीच मित्रांनो तुम्ही आणि आपण मिळून समोर जाऊ आणि तुम्हाला या ठिकाणी 100% मित्रांनो परीक्षेमध्ये फायदा होईल याची गॅरंटी मी तुम्हाला घेईल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत ट्रिकनुसार जे गणित बुद्धिमत्ता तुम्हाला अवघड जाती तोच विषय मित्रांनो आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी पोस्टपासून रोखू शकतो. त्यामुळे याच विषयावर आपण जास्तीत जास्त जर फोकस जर मारला तर आपली पोस्ट या ठिकाणी मिळू शकते. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.